नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज घेऊन आलो एक नवीन चॅलेंज. तर आजच्या चॅलेंजमध्ये असं काहीतरी वेगळं आहे, त्याच्यामध्ये एक टाईमची काही लिमिट नाही आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याकडे आहे माझा आहे पराठा आहे, चटणी आहे, दोघांकडे सारखंच आहे. आणि इथे आहे संत्रा, इथे आहे डाळिंब. आणि याच्यामध्ये एक ट्विस्ट काय आहे की याच्यामध्ये आपण केलेलं आहे चिठ्ठ्या, की याच्यामध्ये या सर्व वस्तूपैकी एक एक नाव याच्यामध्ये लावलेलं आहे आपण. या चिठ्ठीमध्ये आपल्याला माहीत नाही काय आहे. तर या चिठ्ठी या चिठ्ठी मी उचलणार, ही चिठ्ठी अशी, आणि हिला देणार, ती वस्तू तिला खावी लागेल. क्वांटिटी आपल्या मनानुसार किती खायची प्यायची ती आपल्या मनानुसार असणार आहे. तर चला, जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा फ्रेंड्स, आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पहिली चिठ्ठी तू काढ, सुरुवात मीच करतो.
हो चालेल, काय प्रॉब्लेम.
आजचं चॅलेंज थोडंसं चांगलं आहे, लाईक करून घ्या सर्वांनी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये सांगत चला की नेक्स्ट तुम्हाला कशावरती चॅलेंज हवा आहे.
पहिलं काय संत्रा.
तर हे बघा, संत्रा आलेला आहे माझ्या. आता मी खाणार आहे संत्रा. तर मी घेणार आहे दोन संत्र्याचे फोड अशा मस्तपैकी. हे बघा, वेगळ्या पद्धतीने. बी होती याच्यामध्ये चावलं की. तर हिच्या नशिबात बघू काय आहे त्याचं. पराठा. ही तुझी चिठ्ठी इकडे.
हो.
क्वांटिटी आपल्या मनानुसार आपण किती खाऊ शकतो याच्यामध्ये, कमी जास्त काही विषय नाही आहे, टाईमची लिमिट नाही आहे आज. तर आपण हे आता फोडून याच्यामध्ये भरून घेऊ आपला ग्लास. तोपर्यंत चिठ्ठी काढतो हे भरून घेतो तोपर्यंत. आता बघू माझ्या नशिबात काय आहे ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अरे परत संत्रा आले.
हे काय यार, हा माझ्या नशिबात संत्राच लिहिलेलं आहे का पूर्ण? काय हरकत नाही. हे बघा,
जे नशिबात असेल ते मिळेल. गोड आहे की आंबट?
तुला खाल्ल्यावर कळेल ते. मग तर गोड आंबट दोन्ही लागाला. तर तुझ्या नशिबात, वा, हिच्या नशिबात चांगलं झालेलं आहे ज्यूस.
ज्यूस. हो.
ही तुझी चिठ्ठी.
नंबर.
आता माझ्या नशिबात पूर्ण संत्राच येते का काय काय सांगा होता. ते चिठ्ठ्या खालीवर कर, संत्राच यायला लागला फक्त.
हो केली, पण आता जे असले डाळिंब. चला थोडं चेंज.
चला हे बघा डाळिंब. आज माझी नशिबात पूर्ण फ्रूटच येते का काय आता. संत्र्यापेक्षा तर चांगलं आहे. खोकला वगैरे लागला तर याने लगून जातो.
आता तुमची बारी.
आता बघू तुझ्या नशिबात काय. फायनली तिच्या नशिबात पण आलेला आहे संत्रा.
तेच.
आता टेस्ट कळेल तिला संत्र्याची काय आहे. तर पूर्ण खायचं ते, तेव्हा मजा येते संत्रा खायला. असं थोडं थोडं खायची मजा नाही.
आंबट आहे.
तुझी बारी आहे.
पराठे.
तिकडे दाखवायचं म्हणजे त्यांना समजते काय नेमका. तर पराठा आता आपण खाऊया. तर हिच्या नशिबात म्हणजे काय आहे ते बघू.
डाळिंब. चला मला म्हणजे प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या टेस्ट करायला मिळते मला.
डाळिंब आलेलं आहे. तुझ्याकडे किती झाले? दोन, तीन. तुझ्याकडे जास्त कसं काय गेले? माझ्याकडे तीनच आले ना.
तुमच्या इथेच ठेवले मी
जाऊ दे, आता माझी चिठ्ठी काढ.
पराठे.
अरे यार, मला पराठे नाही खायचे, <laughs> मला हे खायचं होतं.
म्हणलं पराठ्याचा आता ज्यूस तरी येते का, पाणी पिल्यासारखं होतं थोडंसं.
येईन येईन ते पण चान्स मिळेल, कारण की प्रत्येक फूडचे चार चार चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत आपण. ज्यूस,
ज्यूस मला पाहिजे होतं. सर्वांनी लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता काढ माझी चिठ्ठी.
डाळिंब, <laughs>
डाळिंब जाऊ द्या, म्हणलं ज्यूस येते, ज्यूस नाही आला.
ते पण मस्त आहे.
पराठे. तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशावरती हवा आहे कमेंट करून सांगा, आणि याच्यापैकी तुमचं काय फेवरेट आहे हे पण तुम्ही कमेंट करून सांगू शकता. फायनली ज्यूस आलेला आहे, बरं झालं आहे बघा, ज्यूस आलेला आहे फायनली आपल्याकडे. आता आता कुठं जाऊन तरी बरं वाटलं, मला खूप वेळ झाला ज्यूस प्यायचा होता. संत्रा.
नक्कीच.
तर जे पण चॅनलवरती आपल्या नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमचे जे व्हिडिओ येतील त्याची तुम्हाला नोटिफिकेशन पटकन येत राहील. आता फायनल दोन चिठ्ठ्या राहिलेल्या आहेत शेवटपर्यंत.
ज्यूस.
अरे वा वा, ज्यूस आला, जमला, खूप भारी वाटलं मला आता. आता मी हे खतम करतो, थोडा ठेवतो नंतर. आता तुझी बारी लास्ट.
काय लास्ट डाळिंब.
शेवटी आहे डाळिंब.
तर आजचं चॅलेंज तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला सांगितलेला आहे कोणत्या फूडवरती हवा आहे, हे तुम्हाला जर चॅलेंज वेगळं काहीतरी हवं आहे तर तुम्ही कमेंट करू शकता त्याच्यासाठी. नक्कीच
आणि शेवट ज्यांनी पण शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ पाहिला त्यांच्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद. असेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही तुमच्यासाठी रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. होऊ शकते कधी कधी एक दिवस न अपलोड नाही होऊ शकत, कारण की थोडासा घरगुती प्रॉब्लेम असू शकते, पण आम्ही डेली व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करत आहोत. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.